या निवडणुकीतच निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेवरच आमचा संशय निर्माण होती आहे निवडणूक आयोगाने जो जर दोन रिपोर्ट ते द्यायचे ते किती पर्सेंटेज झालं त्यामुळे सात वाजता जेव्हा मतदान सुरू झालं तर सात वाजताचा मतदानाचा रिपोर्ट जो तुमच्या मीडियाकडे पण यायचा तो साडेनऊ वाजता आला म्हणजे अर्ध्या तासाच्या उशिरा आला साडेनऊ तर मग दुसरा अकराचं साडे अकरा मग एकचा दीड असं करता करता सगळा जो रिपोर्ट येत गेला संध्याकाळी पाच वाजता जो रिपोर्ट निवडणूक आयोगाने दिला एकूण मतदानाचं पर्सेंटेज जे झालं ते अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं असं त्यांनी पाच वाजता निवडणूक आयोगाने कळवलं पण पर रात्रीपर्यंत मतदान झालं असं त्यांनी साडे अकरा वाजता जवळपास पासष्ट पॉईंट दोन टक्के मतदान झालं अशा पद्धतीचं रात्री साडे अकरा वाजता कळलं आता एक मतदान करायला जवळपास ते प्रोसेस जी आहे आहे ती एक एक मिनिटाची मिनिटामध्ये म्हणजे अठ्ठावन्न टक्के पॉईंट अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं असं ते म्हणतात आहे पाच वाजता रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं बासष्ट पॉईंट दोन टक्के म्हणजे जवळपास याला जो वेळ लागला पाहिजे एक मिनिटाच्या सा हिशोबाने तो जवळपास साठ तासाचा वेळ लागेल आणि यांनी साडेसहा तासामध्ये हे सगळं मतदान करून घेतलेलं आहे असं पद्धतीचा हा रिपोर्ट येतो आहे जवळपास हे झाले वीस तारखेचं मतदान दुसऱ्या दिवशी सकाळी निवडणूक आयोग सांगत की सहासष्ट पॉईंट पाच टक्के मतदान झालं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा अजून कळवत सकाळी त्यांचा रिपोर्ट देतात म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांची वाढ त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी कळवलेली आहे आपल्याला एक या निमित्तानं मला सांगता येतं की निवडणुका झाल्याबरोबर निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स करते आणि ते झालेलं मतदान आणि याच्या सगळ्याबद्दलची माहिती माध्यमाच्या माध्यमातून जनतेला कळवतं अशा पद्धतीची प्रक्रिया आतापर्यंत राहील महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने कुठल्याही पद्धतीची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही मग आता हा जो मतदानाचा फरक या ठिकाणी जाणवतोय आपल्याला जवळपास हे एकूण मतदानाचं जे प्रमाण वाढलेलं आहे जवळपास शहात्तर लाख मताचं चा याच्यामध्ये वाढ झालेली आहे वाढ झाली कशी साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील मग निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजेत त्याला फोटोग्राफी व्हिडिओज वगैरे सगळं निवडणूक आयोग करत आहे मग निवडणूक आयोगाने आम्हाला दाखवावं की दोन दोन चार चार किलोमीटरच्या रात्री लाईनी लागल्या होत्या रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं आम्हाला निवडणूक आयोगाने दाखवावं आम्हाला माहिती द्यावी लोकशाहीमध्ये लोकांच्या मताच या पद्धतीचं मत चोरायचं काम हे निवडणूक आयोगाचं नाही बेसिक निवडणूक आयोगाने जी पारदर्शकता पडायला पाहिजे होती ती पाळली नाही हे मी तुम्हाला ज्या आकडेवारी सांगितले त्याप्रमाणे निदर्शनास येते हे ये संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमचं मतदान समजा अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होत असेल तर मग असं काय झालं की रात्रभर तुमचं साडे अकरा मतदान झालं आणि तुमचं मतदानाचं प्रमाण वाढलं त्याच्यामध्ये कितीनं वाढलं एकदम पासष्ट पॉईंट दोन टक्के म्हणजे जवळपास हे प्रमाण साडेसात पर्सेंट वाढलं आणि निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थानं कारण की या सगळ्या व्यवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत वाढलेल्या या मतमो गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांचे मिस्टर त्यांनी सुद्धा याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे त्यांनी सुद्धा त्याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे म्हणजे तो, तो, तो तुम्ही नसल ऐकलं तर आणि लोकांना नसर दाखवलं गेलं असेल तुम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी काय म्हणाले ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो ते इंग्रजी व्हिडिओ आहे मी जे मुद्दे उपस्थित केले या ठिकाणी मुद्दे त्यांनी पण उपस्थित केले स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांच्या सगळे प्रश्न उपस्थित केलेले आहेत निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर या ठिकाणी आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे निवडणूक आयोगाने याचं उत्तर दिलं पाहिजे आणि हे जे संध्याकाळचे साडेपाच वाजताच्या नंतरचं जे मतदान झालेलं आहे त्याची आम्हाला फोटोग्राफी किती दोन दोन तीन दोन किलोमीटरच्या लाईन लागली असतील ना रात्री साडे अकरा वाजता मतदान चालू होत आम्हाला सगळे कुठल्या सेंटरवर झालं हे मतदान एवढं मतदान कसं वाढलं साडेसात टक्क्यांनी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये सांगता की जवळपास म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांची पुन्हा वाढ त्यांनी दाखवलेली आहे हे त्याचं गंभीर आहे निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवरच प्रश्न निर्माण झालेले आहेत त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे आणि या निमित्तानं आता आमच्या सगळ्या आमदारांची माझी मिटिंग चाललेली आहे उमेदवारांची मिटिंग चाललेली आहे पडलेल्या उमेदवारांची पण मिटिंग चाललेली आहे आम्ही अनेक लोकांना आम्ही या विषयावर सगळ्या कोर्टात पाठवू कारण की आम्हाला हे सगळे आकडेवारी आणि निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबद्दलचा संशय बराच जनतेचे मत चोरण्याचं आणि डाका टाकण्याचं काम जे निवडणूक का आयोगच करते आहे हे याच्या सगळ्या मुद्द्यातून सिद्ध होते सेकंड लावू महाराष्ट्र में चुनाव आयोग के पारदर्शिता के ऊपर ही संशय खड़े होने का काम शुरू हुआ है केंद्रीय अर्थ मंत्री सीतारामन इनके मिस्टर ने भी इस एक तरह का वीडियो प्रकाशित किया है कि आपको देखने आपको पता चलेगा कि चुनाव आयोग हमें मीडिया को पब्लिक सबको पब्लिश करता है हर दो घंटे में जितना वोटिंग होता है उसका आ, उसके अंक जितने हुए उसको डिक्लेयर करते हैं लेकिन इन लोगों ने दो घंटे के ज्यादा ढाई घंटा लिया साढ़े नौ बजे का आया साढ़े नौ बजे के बाद साढ़े साढ़े ग्यारह बजे आया डेढ़ बजे आया ऐसा करके इन लोगों ने साढ़े पांच बजे तक जो रिपोर्टिंग किया है उस समय में अट्ठावन बाईस टक्का मतदान इन लोगों ने दिखाया है अब अट्ठावन पॉइंट बाईस वोटिंग होने का पांच बजे तक का इन लोगों ने रिपोर्ट दिया है तो हमारा सवाल खड़ा होता है कि उसी दिन रात को साढ़े ग्यारह बजे चुनाव आयोग ने सिक्सटी फाइव पॉइंट दो टक्के मतदान हुआ इस तरह का एक रिपोर्ट प्रसिद्ध किया लेकिन दूसरे दिन चुनाव आयोग ने 21 तारीख को सुबह ये कहा है कि दो टक्के मतदान और बढ़ चुका है इस तरह का रिपोर्ट सुबह 21 तारीख को उन्हें दिया है कम से कम सात पॉइंट तिरासी टक्के मतों का उसमें बढ़ोतरी हुई है और कुल वोट उसमें देखा दिखाया जाता है कि 76 से, सिक्स लाख छिहत्तर लाख वोटों की बढ़ोतरी चुनाव आयोग इसमें दिखाता है अब सवाल ये खड़ा होता है कि रात के साढ़े ग्यारह बजे तक मतदान हुआ है ऐसा अगर चुनाव आयोग होता है, है तो कौन से कौन से बूथ पे दो चार किलोमीटर की लाइन लगी थी पारदर्शकता के इसमें इन लोगों को वीडियोग्राफी करना पड़ता है फोटो सेशन करना पड़ता है सब चुनाव आयोग के लिए वो सब वहाँ पे प्रोविजन लिखी गई है ऐसे कौन से साइट पर वोटिंग हुआ है इतने तादाद में हुआ है रात के साढ़े ग्यारह बजे तक ये सब रिपोर्ट चुनाव आयोग का हमको देना पड़ेगा आज ही हम उनको खत लिखते हैं हम सब उनको फोटोग्राफी मांगेंगे लेकिन जो संशय है क्योंकि तो पूरे महाराष्ट्र के चुनाव प्रक्रिया में अभी मेरे पास सभी उम्मीदवार कैंडिडेट हमारे बैठे हैं मैं उनसे अभी र्यू ले रहा था लेकिन किसी ने नहीं कहा कि हमारे यहाँ पे लाइन लगी थी शाम के सात बजे वोटिंग खत्म हो गई थी आखिरी की जो वोटिंग थी वो शाम के सात बजे खत्म हो गई थी एक घंटे के अंदर सब निपट गया था मामला लेकिन चुनाव आयोग हमको साढ़े ग्यारह बजे वोटिंग शुरू रही है ऐसा रिपोर्ट चुनाव आयोग ने बीस तारीख को दिया है लेकिन दूसरे दिन जो चुनाव आयोग अगर कहता है कि रात को कहता है कि पैंसठ पॉइंट दो टक्का वोटिंग हुआ था और दूसरे दिन सुबह कहता है कि सिक्सटी सिक्सटी सिक्स पॉइंट फाइव परसेंटेज वोटिंग का हुआ है तो इसका क्या चुनाव आयोग नशे में रहता है क्या बुरा बोर्ड से जो ड्रग आ रहा है वो पीके रहता है चुनाव आयोग ने क्या डेमोक्रेसी की मजाक करके रखा है ये सवाल इसमें सब खड़े हुए हैं और इसका जवाब चुनाव आयोग को देना पड़ेगा चुनाव आयोग अगर पारदर्शिता रखती नहीं है तो ये गंभीर बाब है और इसके लिए हम पूरी ताकत के साथ हम न्यायालयीन लड़ाई भी लड़ेंगे और रस्ते की भी लड़ाई लड़ेंगे जो कई अब वीडियो भी आ रहे आज तक का एक वीडियो में देख रहा था उसमें भी कैसे वोट ये करके करना उसके ऊपर भी एक वीडियो आया है तो ये सब चीजें हमारे डेमोक्रेसी को खत्म करने लगी है लोगों का अपना वोट मैं जिसको मार रहा हूँ मेरा वोट उसको नहीं जा रहा है इस तरह के प्रश्न खड़े हो रहे पुना के हमारे कैंडिडेट शिवाजीनगर के अभी बता रहे थे कि जो बिल्डिंगों में सोसाइटियों में जो वोटिंग हुआ वो ने जब देखा कि काउंटिंग के समय उसको मिला है एफिडोट करके लोगों ने दिया कि हमने इनको वोट नहीं मारा ये वोट कैसे आया इस तरह के एफिडोट हमारे को वहां पे मारे तो ये मतलब ऐसा है कि डेमोक्रेसी से बीजेपी और चुनाव आयोग ये खेल खेल रही है और जनता का विश्वास डेमोक्रेसी से उड़ाना चाहती है और लोकतंत्र से इस तरह से वोट छोड़कर ढाका डालकर चुनाव जीतकर राज्य और देशों को देश को लूटने का महापाप बीजेपी और चुनाव आयोग मिलकर कर रहा है यह उसका अर्थ लगता है और इसलिए हम चुनाव आयोग को सवाल करेंगे उनसे सब जवाब मांगेंगे और चुनाव आयोग अगर हमारा जवाब नहीं देगा तो हम न्यायालय और रास्ते की दोनों लड़ाई लड़ेंगे ना ना हर पोलिंग एजेंट पे पार्टी के एजेंट होते हैं इनको ये पता होता मैं आपको यही सवाल कर मैं, मैं रहा हूँ तुम्हारे पास भी आंकड़े आप लोगों को भी चुनाव में आंकड़े भेजे जितना भी ये जो तुम्हारी चौथा स्तंभ है इनको सबको सबको ये लोग भेजते हैं या आपके पास भी आंकड़े हैं ये आंकड़े संशोधित हैं मेरा सवाल इसी पे हमारे पास क्या है उसका मेरा जवाब नहीं किया मुझे ये बताइए कि जो वो बता रहे कि पांच बजे तक अट्ठावन पॉइंट बाईस टक्का मतदान हुआ है और रात के साढ़े ग्यारह बजे तक सिक्सटी फाइव पॉइंट दो टक्का वोटिंग हुआ है दूसरे दिन सुबह वो बोलते है मतदान हुआ है सेवन पॉइंट बयासी टक्का वोट पड़ मिनिमम फिर तो इसको कल दूसरे दिन सुबह तक कोटिंग तो होना चाहिए था और चुनाव आयोग के पारदर्शिता के लिए उनने जो, जो, उनको निकालने का अधिकार है और अच्छा, चार पांच किलोमीटर का लाइन लगाऊंगा इसका मतलब है मैं अभी सबको पूछ रहा हूं किसी के लगे कि बोला नहीं सात बजे तक तो पूरा निपट गया था हमारा फिर इतने थोड़े समय में इतना उठ कैसे पड़ गया सवाल तो यह है हम हारने से नहीं लोग वो जो हमारे अपोजिशन वाले जो सत्ता में सत्ता की मस्ती उन लोगों का आई है वो बोलते कि ये लोग जबरदस्ती ईवीएम मशीन हम ईवीएम मशीन के ऊपर आरोप नहीं लगा रहे हम डेमोक्रेसी बचाना चाहते सेव डेमोक्रेसी हमारा हारना और जीतने से हमारा कोई संबंध नहीं ये जो खेल चुनाव आयोग कर रहा है उस चुनाव के इस सब प्रक्रिया के ऊपर हमारा आक्षेप है ये कोई गलत फहमी मतलब तो नहीं लेना और आप उस तरफ का यही कर रहे हैं कि हारने के बाद ये लोग कर रहे हैं हम हारने के बाद नहीं कर रहे हैं हम जीते भी रहते और इस तरह अगर खेल होता तो हम ही सवाल खड़े करते क्योंकि कांग्रेस है कांग्रेस ने देश को आजादी मिलाई और कांग्रेस ही देश का लोकतंत्र बचाए और यह हमारे लिए तकलीफ आएगा कि चुनाव आयोग लोगों के वोटों पर खेला खेल रहा होगा डेमोक्रेसी खतम करणं चाहता होगा तो कदापि हम लोक एक्सेप्ट ना, ना ही जी तफावत तुम्ही दाखवता हे कारणीभूत आहेत त्या पराजयाच्या कारण बघा लाख मत वाढलेली आहे नाही नाही माध्यम समन्वय अधिकाऱ्यांकडून पण हे सांगितलं गेलं होतं की काही तफावत शेवटी आढळू शकते किंवा वाढू शकतं किंवा कमी होऊ शकत असं कसं होऊ शकतं मतदानाची टक्केवारी असं कसं होऊ शकतं तुम्ही म्हणता की आमची ईव्हीएम मशीन एकदम पारदर्शक आहे काही गोड नाही आहे निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टातही सांगितलेलं आहे मग हे मतदान कसं वाढू शकतं हाऊ पॉसिबल बैठक आलेली आहे या बैठकीमध्ये पराभूत उमेदवारांचा नेमका काय सुरू आहे हा सुरू आहे का वेगळा काही आहे तुम्हाला सांगत आहे आमचा एक शिवाजीनगरचे उमेदवार दत्ता बैरट त्यांनी मला सांगितलं की सोसायट्यामध्ये जे मतदान झालं त्या मतदानामध्ये जेव्हा रिझल्ट आले त्याच्यामध्ये त्यांनी अफ्यूट करून दिले लोकांनी कर की आम्ही मतदान नाही केलं बीजेपीला जो रिपोर्ट तुमच्या मीडियाकडे आलेल्या माध्यमाकडे निवडणूक आयोगाने पाठवल्या तुम्ही सॅटिस्फाईड आहात का मला तुम्हाला प्रश्न मला विचारता म्हणून तुम्हाला तुम्ही समाधानी पक... पक... आहात का मला सांगा शहात्तर लाख मतदान हे आमचे लोक सांगतात सहा सात वाजेपर्यंत सगळे मतदान संपलेलं होतं येतो तुम्हाला निवडणूक आयोग दुसऱ्या दिवशी सकाळी सांगतो शहात्तर लाख मतांची वाढ जी झालेली आहे कसं होऊ शकतं माझा प्रश्न तुम्हा लोकांनाच नाना डेमोक्रेसी काँग्रेसचा इश्यू नाही आहे हा स्वतः संभाजपण जो पोलिंग एजंट होता वो साइन करता है इतने वोट पड़े इतना हुआ इतना हुआ ये आप आपकी तारीख और चुनाव आयोग की तारीख मैंने कल कन्नड़ का आपको एक विधानसभा का एक बूथ का मैंने हिसाब दिया कन्नड़ का बूथ का है तीन सौ बारह वोटिंग हुआ तीन सौ वोटिंग था उसमें से तीन सौ बारह वोटिंग हुआ और तीन सौ बारह का काउंटिंग आया 624 सौ चौबीस सौ चौबीस वोटिंग हुआ तीन सौ बारह और काउंटिंग हुआ तीन सौ छह सौ चौबीस आपको प्रूफ दिया है एक का हमारा कहावत है कि चावल होता पकने के बाद एक ही एक, एक को जांचा जाता है सबको नहीं तो हमने कल ही आपको एक उसका पुरावा दिया और इसलिए मैं आज जब यह सब डाटा मेरे हाथ में आया इसलिए मैंने आज इसलिए प्रेस लिया कि ये हमारे लिए हमारे लोकतंत्र के लिए खतरे की बात है और आपके पास भी ये डाटा आया है आप ये मैंने अलग से लाया डाटा नहीं आप पास डाटा है। है आपके पास ही डाटा है चुनाव आयोग आपके पास भेजता ही नाना पन, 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 नाना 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 है कि संगा एक है मी आता माझं सरकार आलंही असतं महाराष्ट्रात तरी मी हा प्रश्न उपस्थित केला असता मला हार लोकांच्या मताची ताकद सरकारवर नाही आहे मित्रांना महाराष्ट्र विकायला काढलेलं आहे अडीच वर्ष आणि आता लोकांच्या मताची ताकद राहिलीच नाही असं त्यांना जेव्हा आहे त्यावेळेस ते त्या काय करणार महाराष्ट्राच्या जनतेचा लिलाव करणार हे लोक माझा प्रश्न आहे त्याच्यामध्ये सरळ आणि मला आम्हाला याची काळजी आहे आमची लोकशाही धोक्यात आले ना हे तुम्ही तफावतही सांगतात आहेत परंतु असे किती पराभूत काँग्रेसचे उमेदवार आहे ज्यांच्या उमे, मतदारसंघामध्ये ही संपूर्ण आकड्यांची तफावत झाली आहे कारण की अनेक ठिकाणी अठ्याहत्तर विधानसभेमध्ये पेपरला पण बातम्या आल्या की झालेल्या मतदानापेक्षा काही पद्धतीनं मतं वाढली तुमच्या मीडियाला पण बातम्या आल्या मी तुम्हाला ते सांगत मला तो विषय नाही आहे आता आमच्या प्रतिनिधी आमचे उमेदवार काय सांगतात त्याच्यावर मला नाही जायचं मला मी तुम्हाला जे प्रूफ जो आता निवडणूक आयोगाने आपल्या हातात दिलेला आहे तोच माझा निवडणूक आयोगाला प्रश्न आहे मला दुसरा प्रश्न नाही आहे माझा मला काही वेगळे प्रश्न उपस्थित करायचे नाही निवडणूक आयोगाने प्रेस का घेतली नाही परंपरा आहे घेतली का प्रेस तुम्हाला असे त्यांच्या मेलमध्ये टाकायचे आणि तुम्हाला ते आपल्यावर तुम्हाला हे करायचं तुम्ही त्याला मीडिया दाखवायचं असं का प्रेस का नाही घेतली दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचं मतदार कसं वाढलं पुन्हा सकाळी तुम्ही संध्याकाळी सांगता रात्री सांगता साडे अकरा वाजता दोन टक्के आणि सकाळी सांगता सहासष्ट पाच टक्के आता तुम्ही हा प्रश्न उपस्थित करतायत मात्र ठाकरेकडे वेगळा प्रश्न उपस्थित करताय आता आपल्याला परत की काँग्रेस जे आहे ते कुठंतरी त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स वाटला त्यामुळे आरे असं बघायला गोष्टीत तुम्� नाही पडायचंय मला कोण आला आणि कोण जिंकला त्याच्यावर नाही जायचं आहे कोण काय बोलतोय त्याच्यावर नाही जायचं आहे बोलतोय पण ठाकरे कोण काय पण महाविकास आघाडीचे नेते मी तुम्ही विषयाला डायव्हर्ट करू नका त्याचा अर्थच मी तुम्हाला सांगतो या खत्र्याची घंटी आहे ही धोक्याची घंटी आहे लोकशाहीसाठी की कोण काय बोलतोय काय नाही त्यांचं काय स्वार्थ आहे मला काही बोलायचं नाही त्या विषयावर त्याचं वेगळं उत्तर आम्ही देऊ मी या प्रश्नावर अडून याच्यासाठी बसलेलो की ही जी तफावत आहे असं का हे एवढे मतांचं मताधिकारी कसं वाढवू शकतं माझा प्रश्न तो आहे माझा प्रश्न तो आहे महाविकास आघाडीची वाढली असती असं म्हटलं जात आहे अरे मला तो जाऊ द्या भाऊ मी तुम्हाला ज्या प्रश्नावर आहे त्या प्रश्नावर याच प्रश्नावर आण ना प्रश्नावर अठ्याहत्तर मतदार संघामध्ये ही आकडेवारी वाढली असं तुम्ही म्हणताय तर त्या स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर जो असेल त्याच्यावर विविध काय तक्रार केली तुम्ही मी निवडणूक आयोगाने दिलेली आकडेवारी ही माझी जबाबदारी असं मी म्हणत नाही ही जबाबदारी माझ्या चौथा स्तंभाची पण आहे काही चौथा स्तंभाने छापले तसे मतं वाढली माझा मुद्दा एकच आहे की हे जे काय आज मी मुद्दे उपस्थित करतो आहे हे मुद्दे एकदम क्लिअर आहे हे काय मी माझ्या घरच्या आकडे नाही सांगत आहे निवडणूक आयोगाचे आकडे आहेत आणि या निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने हा खेळ खेळलेला आहे माझे अजून दुसरे पुरावे आहेत मला अजून दिले त्याच्यावर अजून पुन्हा येणार मी पण आज नाही बोलणार मी हा मुद्दा जो आहे हा मुद्दा माझ्यासाठी महत्वाचा आहे आणि माझ्या देशाची लोकशाही कशी आता मताचाच व्यापार कसा केलेला निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगानेच कसा व्यापार सुरू केलेला आहे हे मी या ठिकाणी पुराव्या संकट निवडणूक आयोगाच्या माहितीप्रमाणेच मी मांडतोय आम्ही सगळे प्रश्न त्यांना पाठवणार नाही लिखित तक्रार करणार निवडणूक आयोगाला आम्ही माहिती मागवणार जो व्हिडिओ तुमच्याजवळ आहे त्याला कमीत कमी अडीच तीन अडीच तीन किलोमीटरची लाईन असेल काय ऐका हे जे मतदान वाढलेलं आहे त्याला अडीच तीन किलोमीटरची लाईन असेल ते दिवस आम्हाला पाहिजे पुढे लाईन घ्यायला लागले होते लोक मतदानासाठी इथं मागण्याचा अधिकार आहे त्यांच्यातो ते मग भेटी कुठे काढायचे त्यांचे अधिकार होते पारदर्शिक निवडणुकीसाठी त्यांनी कुठं काढलेले आहे काय त्याची माहिती आम्ही सगळी मागू नाही तर मग काय करायचं तर मग त्याला वेगळी करून आम्ही सांगितलं दोन्ही गोष्टी की न्यायालयीन लढाई लढू आणि रस्त्यावरची लढाई महाविकास नाना। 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 मैं उसका जवाब मैं दूंगा मैं आज इसका जवाब मैं सुनो मैं, मैं मैं, मैं, मैं सवाल पूछ रहा हूँ सुनाओ एक से मैं महाविकास आगाड़ी माहिती में ऊपर चला हूँ और मैं कल जवाब दूंगा मेरा जवाब आज चुनाव एक से मेरा लोकतंत्र खतरे में है मैं सिविल डेमोक्रेसी की बात करता हूँ लोकतंत्र बचाने की बात कर रहा हूँ और ये चुनाव क्या आप आंकड़ों के आधार पर बात कर रहा हूँ सहयोगियों तो से सहयोग का क्या जवाब देना मैं कल दूंगा ना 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 आज मेरा सवाल सिर्फ आज मेरे लोकतंत्र मेरा लोकतंत्र खतरे में है और लोकतंत्र बचाना है। ये मेरा एक देश का नागरिक करके मेरा दायित्व बनता है पांच दिवस पांच दिवस जाने का पत्रकार परिषद में